केंद्र सरकारने दोन लाख मॅट्रिक टन कांदा हा नाफेडमार्फत खरेदी करणार असल्याचे जाहीर झाले आहे, परंतु प्रत्यक्षात व्यापारी मार्केट कमिटीमध्ये येत नसल्याने शेतकरी नाराज झालेले आहे. आपण पाहू शकतो की हे वणी उपबाजार समिती येथे कांद्याची आवक आणि ओला कांदा कोणाच्या ट्रॅक्टरमध्ये पाहिलं तर दहा क्विंटल पंधरा क्विंटल माल याच्या जास्त नाही आहे, परंतु केंद्र सरकारने घोषित केल्याप्रमाणे मार्केट कमिटीमध्ये नाफेडचा कांदा खरेदी करण्यासाठी व्यापारी येणं गरजेचं आहे. आणि प्रत्यक्षात व्यापारी ज्या वेळेस खरेदीसाठी येतील त्यावेळेस शेतकरी बांधवांना चौतीसशे ते पस्तीसशे रुपये नक्कीच नाफेडमार्फत त्यांना बाजार मिळेल अशी अपेक्षा शेतकरी वर्तवत आहेत.
सांगावं, जसं रात्री तीन वाजता का दोन वाजता काय मी तर नाही पाहिलं ते, पण असा निर्णय सांगितला का तीन वाजता अशी अशी निर्यात बंदी केली. पण सरकारने जर अशी नर- निर्यात बंदी केली तर माझं तर मत असं आहे, सरकारने असं पण जाहीर करावं का दहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी का सर्व शेतकऱ्यांना एक खटी फाशी द्यायची. एवढं जर केलं तर मी सरकारचे फार आभार मानेन.
नाफेड मार्फत जर शासनाला कांदा खरेदी क- चालू करायचा असेल अवश्य करा. ज्याला द्यायचा तो देईल, ज्याला नाही द्यायचा देणार नाही. या फुकटायला त्यांनी रेशनमध्ये जसा आनंदाचा शिधा वाटला असा कांदाही वाटावा, खाऊ द्या त्या फुकटायला. त्यांचंच मतदान होणार आहे, त्यांना त्यांना त्यांचीच गरज आहे, आमची गरज नाही आहे. मग किती दिवस आम्ही त्यांना पुरवायचं आणि ते किती दिवस त्यांना पुरवतील आणि ते किती दिवस खातील हे जनता पाहिजे. Maharashtra उभा आहे, सगळा पाहू राहिलाय. मग आम्ही काय करायचं पुढे निर्णय घेऊ आम्ही पाहू. मग त्यांचं मतदान त्यांना किती आणि आमचं किती आणि कोण किती उड्या मारितो, मग बीजेपी झोपतो का शेतकरी झोपतो हे जगाला कळल. Maharashtra पाहू राहिला.
आमचा कांदा पन्नास रुपये त्यांनी विकावा.
कमीत कमी हां.
कांदा आम्हाला कमीत कमी पन्नास रुपये तरी बे- हमी भाव करून कस कुठल्याही पद्धतीत पन्नास रुपये आम्हाला विकला तरच अ, स- महागाईमधून अ, भेटते, सा सावरल्या जातो.
सावरलं जाईल.
कमी ॲव्हरेज असताना एकदम कमी, इतकं मार्केटमध्ये तुम्ही जर बघितलं तर दहा क्विंटल पाच क्विंटल इतका कमी आवक असतानाच तुम्ही निर्यात बंदीचा विषय मांडला म्हणजे वा वास्तविक खाणाऱ्याचा कुठला विचार ना खाणारा म्हणजे कुठली गर्दी नसताना शासन आणि ठीक आहे हो, अवकाळीचा विषय आता म्हणजे मधल्यामध्ये, परंतु शासन हे तुम्ही आपण माणूस असताना हे धोरण आखलं म्हणजे एकदम चुकीचे अ, धोरण आहे शासनाचे.
नसून
खाणाऱ्याचा विचार करतं, शेतकऱ्याचा कुठलाही न विचार करता वास्तविक शेतकरी मजूर कोणत्या परिस्थितीत तयार करतं, अ, खा म्हणजे निसर्गापासून वाचवतं सगळ्या.
आणि खाणार आहे आणि नाही खाणार तो काही मरणार नाही बा. नाही.
वास्तविक कांदा खालाच पाहिजे असं काय कांदा जेवण अहो, ज्याला लय महाग वाटतो त्याने दुसरं काय गाजर खावा, काय मुळा खावा.
ज्याला खायचं असेल तो खाऊ नये, खाऊ नये. हा,
कांदा महाग झाला असेल तर खा खालाच नाही पाहिजे, त्याला लय महाग वाटतो ना कांदा.
आणि नाही खाल्ला तर काही मरत नाही म्हणा.
त्यांना कांदा जर खालाच नाही तर तो काय कांदा न खाले ना मरणार नाही. वास्तविक आम्हाला पन्नास रुपये हे भेट भेटलं गेला तरच काय दोन रुपये आम्हाला शिल्लक राहतात. आणि सर शेतकऱ्याचा असा विषय आहे, दोन रुपये कुठल्या मालाचे निघाले तर ते दुसऱ्या लगेच पीक तयार करायला लगेच तो टाकतो त्याच्यात, नाही तर सगळं चलनाला शेतकरी एकमेव का कारणीभूत. शेतकरी जगला तरच इतर पोशिंदा, फक्त म्हणायला जगाचा पोशिंदा, पण त्याला कुठल्याही बी सुविधा सुविधा नसताना दुकानदार साधे दुकानदार म्हणता हो एकदम म्हणजे
हा.
भेटलं तर आम्हाला भेटेल.
अर्थव्यवस्था एकदम ठप्प झाली, म्हणजे मंदीचा लाट म्हणतो तशी एकदम मंदी काय येते म्हण. मग तांबाटी सुरुवातीला तांबाटीचा गेला मंदीमध्ये, आता कांद्यात कसं बसं सावरलं होतं, कांद्यात भेटणार होते दोन रुपये, पण मग कांद्याची अशी परिस्थिती करून ठेवली तर कुठल्या वास्तविक व्यापाऱ्याला सुद्धा शेतकऱ्याला म्हणजे शेतकरी चांगल्या क्वालिटी तयार करून आणून विकणार होता कांदा, पण तो चांगला तर नाही, पण मग तो खराब कांद्यात दोन रुपये भेटले, नंतर चांगला करूनही बी त्याला एकदम डबगाईस म्हणजे खालच्या लेवलला सातशे रुपयात काय भेटणार आहे? सातशे रुपये साधे आपल्या पोराला घरी त्या पन्नास रुपये खाऊ नाही नेता आला.
मी अनिल नानाजी रौंदळ, राहणार भेंडी, तालुका कळवण, जिल्हा NASHIK.
एकंदरीत कांद्याची निर्यात उठवली पाहिजे का?
कांद्याची निर्यात उठवली असती तर शेतकऱ्याला दोन रुपये मिळाले असते. कारण परिस्थिती अशी झालेली आहे, ज्याचे दहा ट्रॅक्टर निघायचे ना ते आज परिस्थिती दोनच ट्रॅक्टरवर आलेले आहे. तर कांद्याचं ॲव्हरेज घटलं, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान केलं. बियाणे पाहिले तर एवढे महागडे, बियाणं टाकले तर ते बियाणे पन्नास टक्केच त्याचा उतार झाला. म्हणजे सगळ्या जाग्यावर शेतकऱ्याची लूट चालू आहे, दुसरं काहीच नाही. आता हे मोदी सरकार म्हटलं ना, मोदी सरकार अच्छे दिन अच्छे दिन, काय हे अच्छे दिन? वास्तविक जर राहायला गेलं ना तर ये बी जे पीचे खासदार आहेत ना, खासदार भारतीताई पवार, सुभाषदादा भामरे, हेमंत गोडसे यांना गावात फिरकू द्यायला नाही पाहिजे. पण मग ते काय आहे नेमकं, आपलीच मंडळी काय आहे, आपल्याला काय आहे, बाकीचं काहीच नाही, राजकारणाशी काही घेणं नाही आणि आपण काही राजकारणी आहोत असाही काही प्रकार नाही. पण मग कमीत कमी शेतकऱ्याला आज दोन पैसे मिळाले असते तर त्यांच्या मुलांचं शिक्षण झालं असतं. ते दोन पैसे मिळाले असते तर मग त्याचं म्हणजे कंबरडं मोडलं नसतं तर तो पुढच्या पिकात काहीतरी उभारी इकडून काढून आणि दुसऱ्या पिकात तो भांडवल टाकला असता. अशा प्रकारे शेतकऱ्याची सर्व अशी लूट चालू आहे. आधीच अवकाळी पावसाचं सावट, गारपीट हे एवढं असताना शेतकऱ्यावर एवढं मोठं म्हणजे फारच मोठं संकट कोसळलेलं आहे. काय सांगायचं आता. पण अवकाळी पाऊस बरा, पण मग सरकार बरं नाही. यावर जर आहे ना आम्ही आमचा झटका आहे ना दोन हजार चोवीसला आम्ही दाखवून देऊ, बाकीचं काही नाही नाना, एवढंच बोलतो.
पाऊस चांगला पण शेत सरकार चांगलं नाही. हा साडेसात.
माझे नाव आत्माराम शहाजी बुजवाडे, राहणार कन्हेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा NASHIK. वास्तविक धोरण या श- सरकारने इतके चुकीचे शेतकऱ्याबाबतीत ठ- ठरवले की इतकी मा नुसते म्हणायला महागाई आटोक्यात, महागाई आटोक्यात, कुठली महागाई आटोक्यात नाही. आता हे वास्तविक शेतकऱ्याला फक्त अ, बुक्की म्हणजे आ- आ- आतल्यात मार देऊन आणि मारायचं ठरलं. बाकीचं म्हणजे कुठल्या धोरणात अ, सरकारचा इश्यू नाही. सरकार वास्तविक अ, सगळ्या सर्व्हिसवाले नोकरदाराला स्वस्त धान्य, स्वस्त खा खाण्याच्या दृष्टिकोनातून शा सर शेतकऱ्याला आहे ना एकदम म्हणजे कुठल्याच अ, योग्य सवलती किंवा काही नसताना अ, शासन इतकं चुकीच्या निर्णयात अ, बळी ब हा बळी पडतं. वास्तविक अ, सर्व्हिसवाल्याला सातवा संपला, आता आठव्या वेतन वेतन आयोगाला त्यांच्या पा पाठीशी उभं राहून त्यांना आठवं वेतन लागू करण्याच्या याच्यात वास्तविक महागाई इतकी असताना बी निसर्ग एकपट अ, शेतकऱ्याला हिनवतो. आणि दुसरी गोष्ट शासन तर आणखीनच पुन्हा मग शेतकऱ्याला फक्त पो जगाचा पोशिंदा म्हणून अ, घोषित, बाकी कुठल्याही पोशिंद्याला त्याला पाठबळ ठेवून आणि काही गोष्टी सवलती कुठल्याही नसताना शासनाचे धोरणं इतके महामारीचे झाले. वास्तविक निसर्गाला काय अडचणीतून हालाकीतून शे- शेतकरी तयार होतो आणि शासन म्हणजे अर्ध मेले जमा ठेवतो. शासन इतकं भयानक म्हणजे.
झालेला आहे.